खटावच्या श्री यल्लमा देवीची गुरुवारपासून यात्रा, सरपंच रावसाहेब बेडगे यांची माहिती. मिरज तालुक्यातील खटाव गावचे श्री यल्लमा देवीची यात्रा सर्वात मोठी व खिलार बैलांच्या बाजारासाठी प्रसिद्ध असते. यात्रा फक्त चार दिवसावर आली असताना अजून यात्रेच्या जागेवर पिके असल्याचे दिसून येते. यात्रा कमिटीने लक्ष घालून जागा मोकळी करून देणं आवश्यक असल्याचं गावकऱ्यांमध्ये चर्चा सुरू आहे.
यात्रेमध्ये अनेक धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. यामध्ये मौजे खटावमध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री यल्लमा देवीची यात्रा गुरुवार दिनांक पाच डिसेंबर ते शनिवार दिनांक सात डिसेंबर अखेर भरवण्यात येत आहे. यात्रेमध्ये अनेक धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. यात्रेच्या पहिल्या दिवशी देवीस नैवेद्य व गंधोटी, दुसऱ्या दिवशी बोनी यात्रेचा मुख्य दिवस शनिवारी सात रोजी धार्मिक कार्यक्रम होणार आहे. यात्रेत जनावरांना पाण्याची व लसीकरणाची सोय करण्यात आली आहे. यात्रेसाठी जादा बसेसची सोय करण्यात आली आहे. यात्रेचं नियोजन श्री यल्लमा देवी यात्रा कमिटीचे अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे, उपसरपंच व्हनाप्पा व्हनन्नावर तसेच सोसायटी चेअरमन बाळासो व्हनन्नावर, पोलीस पाटील भैराप्पा पाटील, यात्रा उपसमिती अध्यक्ष सोमलिंग पुजारी, उपाध्यक्ष आप्पासो पुजारी, ग्रामविकास अधिकारी एस जी गायकवाड, ग्राम महसूल अधिकारी एस एस साळुंके तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि इतर सर्व यात्रा समिती सदस्य ग्रामस्थांच्या प्रयत्नाने यात्रेचं नियोजन करण्यात आले.
मी लोकनियुक्त सरपंच अ, रावसाहेब मल्लप्पा बेडगे. अ, खटाव यल्लमा देवीची यात्रा गुरुवारपासून अ, रविवार अखेरपर्यंत ब- भरणार आहे. यात्रेत अ, खिलारी जनावरांचं अ, मोठं म्हणजे या बाजार भरतं. तसेच व्यापाऱ्यांनी आपले अ, व्या- व्यापार करण्यासाठी जागेचं व्यवस्थित व्यवस्था केलेलं आहे, लाईट पाण्याची व्यवस्था केलेलं आहे. मिरजहून एस टी बसेसची दोन चार फेऱ्या जादा फेऱ्याची व्यवस्था केलेला आहे. त्यानंतर यात्रेत करमणुकीचा कार्यक्रम वगैरे भरपूर ठेवलेला आहे. तरी यात्रेक स- ब- स- सर्व भक्तांनी व यात्रेकरूंनी यात्रेत येऊन याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना मी आवाहन करतो.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.